मी Sanjana Chemate, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यशवंतनगर. ग्रंथालय विद्यार्थ्यांच्या दारी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि विद्यार्थी आवडीने हे पुस्तक वाचण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची गोष्टीचे पुस्तके, इतर किशोर मासिके या वाचनामध्ये सहभागी झालेले आहेत. फक्त शाळेतलीच मुलं नाहीत तर त्यांचे पालक आणि इतर मुलेही आवडीने हे पुस्तकं वाचण्यासाठी ग्रंथालय विद्यार्थ्यांच्या दारी ह्या उपक्रमामध्ये आनंदाने सहभागी झालेले आहेत. यामुळे त्यांना काय काय फायदा झालेला आहे आपण त्यांच्याशी संवाद साधूया. तर प्रिया, तू कोणतं पुस्तक वाचलंय गोष्टीचं?
Doctor APJ Abdul Kalam.
हां, काय मिळालं तुला त्यातून?
मला खूप चांगली माहिती मिळाली.
Very good. तिला अब्दुल कलामांची खूप छान माहिती मिळाली. तर त्यानंतर शर्वरी, शर्वरी तू कोणतं पुस्तक वाचलंय?
विकास बोधकथा.
विकास बोधकथा. तिने बोधकथांचा विकास कसा होतो ते पुस्तक वाचलेलं. तर तुला काय मिळालं बरं त्याच्यामधून?
मला वाचन यायला लागलं.
वाचनाची आवड निर्माण झाली तिला. छान. तर त्यानंतर तू सांग बरं, तू कोणतं पुस्तक वाचलेलं आहे?
अभ्यास कसा करावा.
अभ्यास कसा करावा, म्हणजे आता अभ्यासाची खूप गरज आहे. अभ्यास कसा करावा हे पुस्तक त्यांनी वाचलेलं आहे आणि त्याला ते खूप आवडलेलं आहे. तर आरुषी, तू सांग, कोणतं पुस्तक वाचलंय तू?
सुबोध कोवळी कथा.
सुबोध कोळी कथा. काय फायदा झाला बरं तुला त्याच्यातून? वाचनाची आवड निर्माण झालेली. म्हणजे पहा, पुस्तकांच्या वाचनामुळे आपल्याला आवड निर्माण होते, जगातली पण माहिती कळते, थोर नेत्यांची माहिती कळते. म्हणजे वाचन आवडतं की नाही सगळ्यांना?
हो.
करताना नेहमी वाचन?
हो.
वाचन करा, वाचनामुळे खूप फायदा होतो. वाचन हे आपलं, आपण जर वाचलं तर वाचतो, नाहीतर आपल्या जीवनाचा विकास होऊ शकत नाही. नेहमी वाचत राहताना असंच. या उपक्रमाबाबत आपण आता पालकांशी संवाद साधूया. तर प्रियाची मम्मी, तुम्हाला काय वाटलं बरं आता हे ग्रंथालय विद्यार्थ्यांच्या दारी हा उपक्रम आहे?
खूप चांगला आहे. मोबाईलमुळं मुलांचं वाचन खूप कमी झालं आहे. हा उपक्रम खूप चांगला आहे. मुलांची प्रगती होईल याच्यामध्ये आणि मुलांचं मानसिक संतुलन जे मोबाईलमुळं खराब झालं आहे ते पुस्तकांमुळं त्यांचं ज्ञान वाढेल आणि त्यांना काही सगळं काही त्यांना उपयोगी अशा गोष्टी मिळतील.
ओके, धन्यवाद. खूप छान प्रतिक्रिया दिल्या. म्हणजे पहा, मोबाईलमुळे मुलं काय झालेले आहेत, वाचनापासून दूर गेलेले आहेत. तर हे खूप उपयुक्त आहे. त्यांनी खूप छान त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.